सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आमच्या इथलं आळंदीतलं एक आश्रम आहे चिखलीमध्ये, तिथं आम्ही आज अन्नदान करतोय. स्वामी कृपे म्हणजे स्वामींचीच इच्छा होती म्हणून या सगळ्या गोष्टी घडतायत. तर बऱ्याच ताई मला खूप दिवसापासून विचारत होते की ताई अन्नदानासाठी आम्हाला मदत करायची आहे, तर तुमच्या आसपास तुम्ही जिथं जाता तिथला आम्हाला ॲड्रेस आणि नंबर द्या. तर हे माऊली सर आहेत, हे त्यांच्या ह्याची माहिती सांगतीलच. सांगा सर.
हे 15 वर्षापूर्वी ओपन केलेला हा एक प्रोजेक्ट आहे.
हां.
आणि ज्यांना खरोखर खाण्यापिण्याची अडचण आहे त्या मुलापासून आपल्याकडं आई वडील नसलेले, आई वडील असून त्यांच्याबरोबर नाहीत, अशी 50 मुलं आहेत आणि 15 वृद्ध आश्रममध्ये 15 वृद्ध माणसं आहेत.
हां. हां. माणसं आहेत. हां.
हे कुठला अनुदानित आश्रम नाही, हे सगळ्यांच्या सहकार्याने चाललेला हा एक प्रोजेक्ट आहे.
हां. प्रोजेक्ट आहे.
सगळेजण मदत करतात त्यांच्यापुरती, त्यांना परमेश्वर कृपेने खरोखर स्वामी समर्थाच्या कृपेने हे चाललेलं सगळं कार्य आहे.
कार्य.
आणि तुमची जशी मदत होती आम्हाला, मागेही मदत आम्हाला तुम्ही भरभरून केली होती, धान्य दिलं होतं, परत काय काय तुमच्या एकूण मदत होत असते.
नाही, आम्ही नाही दिलं, धान्य कपडे स्वामींनी दिले म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
हा, तर ते
पण सर मागच्या वेळी बऱ्याच ताई म्हटल्या व्हिडिओ का केला नाही, कारण कसं असतं माहितीये का, सोशल मीडियावरती वाईट गोष्टी खूप चालल्यात आणि वाईट गोष्टी सर दिसतायत, तर चांगलं काही करता येईल का ह्याचा प्रयत्न करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आज आम्ही मदत केली, म्हणजे आम्ही मदत करतो सर बोलल्याप्रमाणे, आम्ही पाठीमागेही मदत केली, पण कसं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक ताईंपर्यंत हे आश्रम पोहोचेल, ह्या मुलांना तुमच्याकडून काहीतरी खाऊपिऊ तुम्ही द्याल किंवा तुमच्याकडून मदत होईल ही इच्छा म्हणून हा व्हिडिओ केला. तर सर माझं युट्यूबला चॅनल आहे, तुम्ही बघता, तर बऱ्याच गोष्टीची कॉपी केली जाते.
हम्म, हम्म,
मग मला काय वाटतं की चांगल्या कार्याची कॉपी जास्त झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
चांगल्या कार्य हे जे माझी कॉपी करतात, व्हिडिओ असतील, भरपूर काही गोष्टी, त्यांनी हा व्हिडिओ बघून नक्की हे कॉपी करा आणि हे जास्तीत जास्त प्रमाणात कॉपी करा, जेणेकरून ह्या मुलांना बघा तुमच्याकडून वस्त्र, अन्नदान किंवा तुमचे बर्थडे आपण नको त्या गोष्टीमध्ये खर्च भरपूर करतो, तर अशासाठी खर्च करा की ज्याच्यामुळे एखाद्याचं चांगलं होईल का सर, आणि तो पैसा कारणी लागेल किंवा एखाद्याला मदत करणं हा सुद्धा आपला एक धर्म आहे.
बरोबर आहे.
तर हे मुलं बघा छान आहे, जेवण करा. अगदी सरांनी 1 वर्षाच्या मुलीपासून सांभाळ केलाय बरं का आश्रममध्ये. आता जी बघितली किती वर्षाची आहे सर ती मुलगी
आता 2.5 वर्षाची, पण 1 वर्षाची असताना आलेली ती.
आलेली, 1 वर्षाच्या असतापासून सर. आता आम्ही तोच विचार करतो कसा सांभाळ केला, तर मी सरांना म्हटलं की मी ती मुलगी दत्तक घेते, पण सर म्हणले तसं करता येत नाही, है ना सर?
तसं नाही, म्हणजे ते गव्हर्नमेंट रूल नाही आता तो.
तसं करता येत नाही, गव्हर्नमेंट रूल नाहीये की आपण डायरेक्ट आश्रमातनं दत्तक घेऊ शकतो, ऑनलाईन घेऊ शकतो. पण त्या मुलीचा काही खर्च असेल ना सर, तुम्ही आम्हाला सांगा, कपडे असेल, शिक्षण असेल, काही 18 वर्षाची होईपर्यंत, तर ते मुलगी पण तुम्हाला दाखवेल.
चालतं.
तुम्ही चांगली स्वामींना प्रार्थना करा की ह्या मुलांना असंच 3 टाइमचं जेवण मिळू दे आणि सर्वांवरती स्वामींची कृपा राहू दे. तर बघा किती भारी वाटतं, कारण कसं होतं माहितीये का, स्वामी सेवेतून आपण एक चांगलं कार्य करतोय आणि ह्या सगळ्या सेवेचा सहभाग तुम्ही सुद्धा आहात, स्वामी मूर्ती आर्ट आणि swamimay life shital. तर ह्या मुलांना बघा तुम्ही आशीर्वाद द्या, ह्यांचं पुढं जाऊन कल्याण होऊ दे, ह्यांचं चांगलं शिक्षण होऊ दे, त्यासोबत ह्यांना सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळू दे, अशी तुम्ही स्वामी माऊलीच्या चरणी सर्वांनी प्रार्थना करा.
हां.
हो, बरं. चिखलीमध्ये देऊच्या बसमध्ये बसायचं.
तर बघा हे गणपती बाप्पांचं इथं ह्यांचं असं मंदिर आहे, म्हणजे गणपती बाप्पांची सेवा करतात. आणि बघा आश्रमामध्ये सुद्धा बघा किती मनोभावे सेवा देवाची केली जाते. तर तुम्हाला जर कुणाला ब्लँकेट किंवा असे बेड वगैरे द्यायचे असतील तरी तुम्ही देऊ शकता. तर हे बघा हे बाळ आहे जे की 2 वर्षाचं आहे. बघा गळ्यामध्ये माळ सुद्धा आहे तिच्या, बघितली का, गळ्यामध्ये माळ आहे. आणि हे बाळ 1 वर्षाचं असताना इथं आले आश्रममध्ये. तर हिची पूर्ण शिक्षणाची 18 वर्ष होईपर्यंतची जबाबदारी, तिला काही लागल तो शैक्षणिक खर्च हा आम्ही देणार आहे 18 वर्षापर्यंत. कारण आम्ही नाही, हे सगळं स्वामी करतायत, निमित्त मात्र आम्ही आहे. आणि स्वामी सेवेतून हे कार्य आपलं चालू आहे. ज्यांना कोणाला मदत करायची इच्छा आहे त्यांनी सुद्धा सहकार्य करा, मदत करा. आणि तुम्ही सुद्धा स्वामी सेवेचा एक भाग आहात किंवा आपल्याला परमेश्वराने खूप काही दिले म्हणून आपण एखाद्याला परमेश्वराचं देणं कोणासाठी तरी चांगलं काहीतरी करतो ह्याचं पुण्य वेगळं असतं बरं का. त्यामुळे तुमच्या सढळ हाताने मदत करा, जे की तुम्ही भरपूरशा चांगल्या गोष्टी करताय, पण सोशल मीडियावरती भरपूरशा वाईट गोष्टी बघण्यापेक्षा, वाईट ऐकण्यापेक्षा, वाईट करण्यापेक्षा असं काहीतरी चांगलं करा. कारण कसं असतं माहिती आहे का, माणसाची वाईट गुण माणसाला कधी आयुष्यामध्ये यशस्वी बनवू शकत नाही, पण चांगले गुण असतात त्याचं फळसुद्धा चांगलं मिळतं. त्यामुळं माझी जे कॉपी करतात त्यांना मला एकच सांगायचं आहे की ह्यासुद्धा गोष्टी कॉपी करा आणि ह्या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणात कॉपी करा, जेणेकरून ह्यांना पण तुमच्याकडून काहीतरी मदत होईल आणि तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा एक भाग बनाल. तुमचं सुद्धा स्वामी नेहमी कल्याण करतील. सांगा वृद्धाश्रमला
वृद्धाश्रममध्ये आपल्याकडे एक कामटेबाई म्हणून नाही का आजी, तर त्या आपल्याकडे 6 महिने झाले आलेले आहेत.
आजी, हां हां,
तर रोज स्वामीची 2 तास सेवा करतात आणि सकाळी 1 तास करतात.
बापरे
त्यांच्या त्या टायमामध्ये ना सगळं स्पीकर वगैरे काय छोटं मोठं असतं ना सगळं बंद करतो आम्ही.
बापरे, म्हणजे ते स्वामी सेवेकरी आहेत.
आणि आणि सगळ्या म्हाताऱ्या माणसाला तिथं बसवितो आम्ही की तुम्ही बी हे करायला शिका.
बापरे,
तर त्या हां केली पाहिजे ना सगळ्यांनी, कारण त्या ऑलरेडी करतात सगळं.
हां, सर सांगतायत सेवा करा सगळ्यांनी. आता सरांनी हे अनाथाश्रम का चालवलं, कारण सर पण ह्यातनंच आलेत, म्हणून सरांना एक देवाने दिलेली एक ताकद किंवा तुमची निवड केली का सर?
उलट आमच्याकडे ना माझी इच्छा आहे की तुमचं तिथं हे जे काही हे असतं ना आपली बैठक, ती तिथं चालू व्हावं आमच्याकडे आपल्या आश्रममध्ये.
हां, बरोबर. येऊ ना आम्ही नामस्मरण घ्यायला का?
हां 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 म्हणजे नाही नाही इथं तळवडे, इथून 10 मिनिटाच्या अंतरावर आहे.
नक्की मी एक दिवशी येईन. तळेगावला आहे ना? तळवडेला का? बरं, मी जे नामस्मरण घेते तुमच्या देऊन घेते एक दिवस, असं करू आपण, काही हरकत नाही.
हां हां चालतं चालतं चालतं.
आणि तुमच्या अनाथाश्रमसाठी पण त्या आजींना साड्या वगैरे काही लागल्या तर मला सांगा, म्हणजे काही ब्लँकेट असो काही, म्हणजे आमच्या जेवढी होईल तेवढी मदत करेल.
ठीक आहे ठीक आहे.
आणि आमचा swamimay life Sheetal 1 lakh subscriber family आहे, त्यातनं पण भरपूर मदत मिळेल. कारण कसं आहे की दान दिल्याने वाढतं, म्हणजे धन असतं ते, त्यामुळं कसं आहे हे आमचं काहीच नाही आहे, जे आहे ते स्वामींचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे स्वामींच्या ह्या मुलांना पण प्रार्थना करतात मुलं, बरं वाटतं, म्हणजे संस्कार चांगले केले तुम्ही त्यांच्यावर.
हं.
तर हे अनाथाश्रम जे आहे ते चिखलीमध्ये आहे बरं का. ज्या ताईंना पुण्यातल्या पुण्यात जर यायचं असेल तर त्यासुद्धा येऊ शकतात आणि दान करू शकतात.
हां.
केलं का?
हां.
हे शीतलताई जे काही आमच्याकडं सुरुवातीला आल्या होत्या त्यावेळेस सुरुवातीला आल्यानंतर त्यांनी त्यांच्या मैत्रिणी वगैरे जे त्यांनी काही बरंच काय काय दिलेलं होतं, ते सगळं निस्वार्थपणे आमच्या पर्यंत आणून देण्याचं काम त्यांनी सुरुवातीला केलं होतं. मग त्यांचं म्हणणं आता काय येतं की बुवा हे आमची जी सुरुवात तुमच्यापासून झालेली, आम्ही जे काही कार्य करतो तर ह्या कार्याला एवढा प्रतिसाद भेटला की अशक्य ते गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर खरोखर हे कशामुळं की ही जी काही स्वामींची सेवा आहे आणि ह्या मुलांची सेवा त्यांच्या हातून घडते. आणि इथून पुढेही त्यांना आम्ही आमचं सांगणं आहे की हे आश्रमच शीतलताईचं आहे असं त्यांनी डोक्यात ठेवावं. आणि आपल्या घरचंच आश्रम असल्यामुळं आपण कधीही येऊ शकता, आपल्याला काय मदत करायची ते करू शकता. कारण मदत ही करावीच लागणार आहे ह्याला कोणीतरी, कारण ह्याला गव्हर्नमेंटचं अनुदान नाही, कोणी येतं मदत करायला असं पण नाही. तर हे तुमच्या माध्यमातून जे काही आता आम्हाला सहकार्य होत चाललेलं आहे हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशीच तुमच्याकडून मदत आमच्या आश्रमसाठी हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना. बघा, पहिल्यांदा जेव्हा मी ह्या अनाथाश्रममध्ये आले होते तेव्हा तुम्हाला मी सांगितलं की एक ग्रुप होता तासगावच्या सगळ्या ताई द्राक्षाच्या बागेमध्ये करणाऱ्या, त्यांनी मला अन्नदानासाठी जे काही पैसे पाठवले होते त्या पैशामध्ये प्रत्येकाचा किराणा मी घेऊन त्याला लेबल लावून इथं आणून दिलं होतं. कारण ज्याने ज्याने मला पैसे दिले 500, 1000, 200, अगदी 50 रुपयेसुद्धा, तर सगळ्यांच्याकडून मी किराणा घेतला, प्रत्येकाच्या नावाचं लेबल लावून इथंपर्यंत पोहोचवलं. आणि त्या अन्नदानापासून माझं Swami Murti art swamimay life Sheetal चालू झालं चॅनेल. कारण स्वामी थोडीफार सेवा केली पण स्वामींनी मला खूप भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे हे आश्रम माझा आहे असं समजून तुम्ही ह्या आश्रममध्ये जे काय होईल ते तुम्ही देऊ शकता. अगदी स्वामी मूर्ती आर्टकडे दिलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्या गोष्टी इथंपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामींची कृपा आणि स्वामींची इच्छा असावी लागते. तर जी मुलगी आहे लहान, जिच्याबद्दल मी तुम्हाला बोलले की मी तिला दत्तक घेते शिक्षणासाठी 18 वर्षापर्यंत, तर तुम्हाला जर काही मदत करायची असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. तर सरांना मदत करा. आणि सर सुद्धा खूप चांगल्या प्रकारे हे आश्रम मॅनेज करतात. त्यांना वरून गव्हर्नमेंटचं कोणतंही अनुदान किंवा काही नसतं बरं का, जे आहे ते आपल्यासारखी सगळे जर मदत करतात. त्याचबरोबर बघा, इथून माझ्या स्वामी मूर्ती आर्टची सुरुवात झाली. सरांनी बघितलं, आम्ही 1-2 वर्षापूर्वी जेव्हा आलतो तेव्हा कशी अवस्था होती सांगा सर. म्हणजे आम्ही सुद्धा खूप सर्वसामान्य होतो, साधे होतो, म्हणजे आमचे सुद्धा खूप वाईट दिवस होते.
बरोबर.
पण त्या वाईट दिवसात सुद्धा बघितलं ना, सगळ्यांचं तुम्ही बघितलं, पिशवीला मी नावासकट दिलं होतं तुम्हाला की कोणी दिलंय काय दिलंय.
सगळं होतं नाव.
म्हणजे त्यातला एक रुपयाही आपण आपला पर्सनल खर्चासाठी वापर नाही केला. सगळ्यांची लेबल लावून दिले होते मी, जसं की कोणी साखर दिली, कोणी तांदूळ, नावानिशी नंबर सोबत बरं का इथं आणून दिलं. त्यासोबत ह्या मुलींना ड्रेस वगैरे कपडे हे सुद्धा दिले. आणि मी नाही दिले, स्वामींनी मला हे बिझनेस, तुम्ही म्हणता ना 1 लाख सबस्क्रायबर झाले, तुम्ही खूप पैसा कमवता, तुम्ही मोठे झाले, कारण त्याच्या पाठीमागं सुद्धा आमच्या गुरुची साथ आहे आणि गुरु बघतात जे आम्हाला मिळतं त्यातला आम्ही काही भाग आम्ही सगळीकडे देत असतो बरं का. पण आज सरांनी सांगितलं की त्यांचं वृद्धाश्रम सुद्धा आहे, तर तिथं सुद्धा आम्ही व्हिजिट करणार आहे. जेव्हा आपण व्हिजिट करू तेव्हा तुम्ही सुद्धा ह्या अन्नदानाचा भाग बनू शकता. तर तुम्ही अन्नदान केलं काय होतं, धन वाढतं आणि धन येतंय आमच्याकडे भरपूर. आम्ही जर ठेवलं तर ते नष्ट होतं. त्यामुळे जो भाग मी काही घेते किंवा कमवते त्याचा काही भाग माझा नसून स्वामी माझ्याकडे हे कार्य करून घेत आहेत. जेव्हा सर माझी सुरुवात एवढी मोठी स्वामींना करायची होती ना, तेव्हा तुमच्याकडे मी पोहोचले. म्हणजे त्या अन्नदानातनं माझे भरपूरसे काही वाईट कर्म दोष असतील तो कमी झाला. आणि आज एवढं दिलं तुम्ही बघताय, एका काळी कशी आम्ही अवस्थेमध्ये होतो आणि आज आपल्याकडे 10 लोक काम करतायत.
हां.
म्हणजे ही स्वामींची कृपा झाली. म्हणजे अगदी कमी वेळामध्ये लोक बघा 5-5 10-10 वर्ष खूप पैसा लावून बिझनेस करतात पण होत नाही.
अगदी बरोबर.
कर्म चांगले असावे लागतात. कर्म चांगलं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधी अपयश येत नाही. तसंच झालं की अचानक कृपा का झाली, कारण आपण देतोय. का तर आमच्याकडे येते म्हणून आम्ही आमच्याकडे काहीच ठेवत नाही.
बरोबर.
त्यामुळे जी मुलगी 2 वर्षाची आहे तिची जबाबदारी आम्हाला द्या. म्हणजे आम्ही आमच्याकडे सगळं करू, कपडे, शिक्षण वगैरे.
चालतं.
फक्त बघून वाईट वाटलं त्या चिमुकल्या जीवाला, कारण असं नाही, पण एवढ्या लहान वयात तुम्ही 1 वर्षाच्या असता पण तिचा सांभाळ करताय.
नाही, चांगली एकदम ती. चालू.
आज आमची मुलं त्रास द्यायला लागली, आम्हाला सुद्धा वैताग येतो. तुम्ही एवढी लोक मॅनेज करताय.
झोपीत नसती तर आता ते वाढायला पण लागते ती.
हा, बापरे.
हा, सगळं काम करते.
तर हे असं अनाथाश्रम आहे सरांचं. तर बघा ते बाळ सुद्धा सरांनी खूप छान बघितलं किती गुडकुडून गळ्यात माळ आहे तिच्या.
माळ घातली सगळ्याला.
सगळ्यांना माळ आहे का तिलाच आहे फक्त? सगळ्याला माळ आहे बरं का, नॉनव्हेज चालत नाही.
एक मुस्लिम मुलगा एक आहे, पण त्याला बी माळ आहे.
मोमेडियन मुलगा आहे त्याला पण माळ घातली. म्हणजे ह्या आश्रममध्ये आणि बघा आज कळलं म्हणजे स्वामींनी योग्य ठिकाणी आम्हाला पोहोचवलं. सगळे माळकरी आहेत, सगळ्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे, नॉनव्हेज हे चालत नाही. त्यामुळे बघा स्वामींची इच्छा म्हणजे इथं मदत करा. आणि सर माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्हाला कधी काही गरज लागली आश्रमच माझं आहे, आश्रमच माझं आहे.
हे आश्रमच तुमचं आहे असं डोक्यात ठेवायचं. हा, आजपासून डोक्यात ठेवा. हा.
त्यामुळं तुम्ही माझा आश्रम समजून तुम्ही मदत करा. आणि त्या बाळाला सुद्धा तुम्हाला काही देऊ वाटलं तर तुम्ही देऊ शकता. अगदी तुमच्या नावासोबत लेबल सोबत इथं आम्ही जमा करणार आणून, असं आम्हाला काही नको. कारण स्वामींनी ना सर आम्हाला खूप दिलंय, तुम्ही बघताय.
बरोबर.
त्यामुळं जे आहे ते या मुलांचं आहे आणि आपण पण ह्यांना सणाला कपडे वगैरे नक्की देऊ. तुम्हालाही काही द्यायची इच्छा होते ना, त्यांनी ज्या ताई बाहेरच्या राहतात, म्हणजे आपलं कसं आहे सर, आपलं काम आहे ते पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण राज्य, म्हणजे पूर्ण भारताच्या बाहेर सुद्धा आहे, मग ते इथंपर्यंत पोहोचू शकत नाही, पण ते माझ्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना मदत करतील.
महाराष्ट्रात. हो.
कारण मला माहिती आहे ते पण एक स्वामींचे सेवेकरी आहेत.
चालतं, काहीच अडचण नाही.
तर तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करा आणि तुमचा विश्वास आहे सर, त्यामुळे तुम्ही एवढं मोठं काम करा, त्यामुळे तर तुमचेच आम्ही धन्यवाद मानायला पाहिजे, कारण तुमच्याबरोबर ते देव आहे असंच वाटतं. कधी तुम्ही विचार करा, मी किती दिवसात तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, मी 2 आश्रमाला कॉन्टॅक्ट केला पण त्यांनी मला काही रिस्पॉन्स दिला नाही.
हां.
पण तुम्ही काय म्हणलं की मॅडम तुम्ही कधी पण या.
नाही नाही, हे आजपासून तर डोक्यात ठेवायचं तुम्हाला, हे आश्रमच माझं आहे आणि हा नाही तर नाही, ते थोडं ॲडव्हान्स द्यावं लागतं त्यांना त्याच्यानंतर त्याच्यानंतर
हा माझं आहे. मग कपडे घेतले का तुम्ही? कपडे देतो ना बस. हा, तर ह्या शाळेच्या पोरांना कपड्याचा मी ॲडव्हान्स देणार आहे, म्हणजे पैसे देणार आहे. तुमचे जेवढे काही कपडे आहेत ना त्यांना कपडे घ्या तुम्ही आमच्याकडून आणि मला सांगा किती बिल झालं, मी तुम्हाला पाठवून देईल.
चालेल. ठीक.
तुम्हाला या शाळेच्या मुलांना जर कपडे घेण्यासाठी कुणाला काही पैसे पाठवायचे असतील तरी पाठवू शकता, कारण 7-8 मुलांना काहीतरी युनिफॉर्म नाही ना, 6 जणांना युनिफॉर्म नाहीये.
हां, 6 जण.
जर तुम्हाला मदत करायची असेल, युनिफॉर्मची किंमत आहे 1100 रुपये, सरांसमोर सांगते. त्यामुळे तुम्हाला जर युनिफॉर्मला काही मदत करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. या माझ्या कार्याला तुम्ही सपोर्ट करा. हे आश्रम माझा आहे असं सर म्हटले म्हणजे स्वामींचं आहे, स्वामींचं आहे.
नाही आहे. हां, स्वामींचंच आश्रम आहे.
त्यामुळं तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर आपण सर्वांनी मदत करूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.